मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात, एकदा नाना पाटेकरने त्यांची मुलाखत घेतली असता त्यांना विचारल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी स्टेटमेंट केली होती की जे निवडून येऊ शकतात त्यांना आम्ही तिकीट देतो. ही स्टेटमेंट आहे, त्यामुळे ही कायदेशीर आहे किंवा नाही हे मुख्यमंत्री महोदयानेच पाहावं. दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एकदा जाहीर सभेत स्टेटमेंट केली होती की तुम्ही आम्हाला मतदा मतं दिली म्हणजे तुम्ही आमचे मालक नाहीत. आता अशा स्टेटमेंटमुळे लोकशाही, भारतीय राज्यघटना यामध्ये संशोधन करावं लागेल, कारण यामध्ये लिहिलेलं आहे की जनता ही या देशाची मालक आहे आणि तरी पण आणि सज्जन माणूस निवडून यावं, कोणीही ऐरा गैरा निवडून येऊ नये, असं एक सर्वसाधारण जनतेला वाटतं. आता जनतेला हे प्रश्न पडले आहेत, त्यामुळे सैनिक समाज पार्टी हे प्रश्न त्यांना विचारणार नाही, त्याचा अर्थ पण आम्हाला नको आहे. आम्ही फक्त जनतेला विचारतो आहे की हे जे प्रश्न आहे, ही जे विचारधारा आहे, हिने लोकशाही प्रबळ होईल का? हिच्यामुळे जनतेला जे गुलामगिरीमध्ये ठेवण्यात आल्याचा हे वेळ आलेली आहे, गुलामगिरीमध्ये जाण्याची ढकलण्याची वेळ आली आहे, तिला वाचवण्यासाठी सैनिक समाज पार्टीमध्ये या. सैनिक समाज पार्टी एक अशी विचारधारा आहे की यामध्ये निवडून येणारा निवडून येऊ शकतो किंवा जनता मालक नाही, ह्या मुद्द्याला अभ्यासांती एक रूप देत आहे, जनतेच्या हिताचं रूप देत आहे. जनता मालक असेल तर जनतेचा मुख्यमंत्री असावा, जनता मालक असेल तर जनतेचाच लोकप्रतिनिधी असावा. मग जनता ह्या लोकप्रतिनिधीला दुरुस्त करू करण्यासाठी वेळ घालत नाही. जनतेने आता ठरवले आहे की आपलाच लोकप्रतिनिधी दिला पाहिजे. आपला लोकप्रतिनिधीला पैशाची गरज नाही, आपल्या लोकमती लोकप्रतिनिधीला फक्त मताची गरज आहे आणि तेही तुमच्या मताची, तुमचा लोकप्रतिनिधी. म्हणून सैनिक समाज पार्टीने हे काढलेली जी स्लोगन आहे, जनतेचे जनतेने जनतेसाठी चालवलेलं राज्य म्हणजे जनलोकतंत्र, हे आणण्यासाठी आम समाजातील नागरिक सैनिक समाज पार्टीबरोबर आलेला आहे. त्यामुळे आता जे वादळ आम्ही सुरू केलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना काही देतो अशी जी वल्गना आमदार बबनराव लोणीकर यांनी केली होती, त्याचं दोन चार दिवसापासून सगळा महाराष्ट्र पिंजून निघाला आहे. त्यामुळे अनेक शेतकरी संघटनेचे लोक पण आमच्या संपर्कात येत चाललेले आहेत. <clears throat> भगदले नावाचे नेते आहेत, नेवासा तालुक्यातले शेतकरी संघटनेचे नेते, त्यांनी पण संपर्क केला आहे. अशा प्रकारे शेतकऱ्याला, आम समाजाला एकत्र जोडण्यामध्ये सैनिक समाज पार्टीला यश येत चाललेलं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी अशा लोकांना जे सत्तेत आहेत, समाजाविरुद्ध स्टेटमेंट करतात, शेतकऱ्याविरुद्ध बोलतात, माजी सैनिकाचा अपमान करतात, त्या आमदार परिचारक सारखे अशा ज्या प्रवृत्ती आहेत यांना एकेकाला शोधण्यात वेळ घालण्यात मजा नाही. त्यामुळे लोकांनी सकारात्मक विचार करून, जनतेने सकारात्मक विचार करून सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडण्याचं सुरू केलं आहे. जोडण्याचा ओघ वाढत चालला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीची जी विचारधारा आहे, जनलोकतंत्र आणण्याची विचारधारा आहे, हिला नक्कीच यश येणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवण्याचं कार्य पण जनताच करणार आहे. म्हणून ह्या जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.